कागल नगरपालिकेनं स्मशानभूमीतील दहनविधीसाठी पर्यावरणपूरक अग्निकाष्ठाचा वापर सुरू केलाय. लाकूड आणि गौऱ्यांच्या तुलनेत अग्निकाष्ठाचा ज्वलनांक दुप्पट आहे. अग्निकाष्ठाच्या वापरामुळे दहनविधी कमी वेळेत होतो, शिवाय पर्यावरणाचं रक्षण होणार आहे. परंपरेचा आदर ठेवत आणि पर्यावरणाचा विचार करून 100% अग्निकाष्ठाचा वापर करणं आवश्यक आहे, असं कागल नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी सांगितलं.
कागल नगर परिषद स्थापनेपासून शहरातील स्मशानभूमीत दहनविधीसाठी लागणारं लाकूड आणि गोवऱ्या मोफत दिल्या जातात. वाढतं शहरीकरण आणि पशुधनाची संख्या कमी होत असल्यानं गोवऱ्या तयार करण्याचं प्रमाण कमी होऊ लागलंय, तर लाकडासाठी झाडं तोडावी लागतात. अशा परिस्थितीत कागल नगरपालिकेनं दहनविधीसाठी पर्यावरणपूरक अग्निकाष्ठचा वापर सुरू केलाय. झाडांचा पाला आणि लाकडापासून अग्निकाष्ठ तयार केलं जात आहे. लाकूड आणि गोवऱ्यांच्या तुलनेत अग्निकाष्ठचा ज्वलनांक दुप्पट आहे, त्यामुळं मृतदेहाचं कमी वेळेत पूर्ण दहन होतं. शिवाय अग्निकाष्ठ पर्यावरणपूरक आहे. गेल्या 10 दिवसांपासून कागलमधील स्मशानभूमीत अग्निकाष्ठचा वापर होत असल्याचं नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी सांगितलं. परंपरेचा आदर ठेवत पर्यावरणाच्या दृष्टीनं अग्निकाष्ठचा वापर केला पाहिजे. त्या दृष्टीनं कागल नगर परिषदेनं उचललेलं पाऊल नक्कीच अनुकरणीय आहे.